दोन तारखेला पालखी येते आहे. नक्की नियोजन कसं असणार आहे पालखीच्या अ, तयारी अंतर्गत आपल्या पोलीस स्टेशनकडून?
नमस्कार, माझं नाव ऋषिकेश अधिकारी, पोलीस निरीक्षक सासवड. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांची पालखी दोन हजार चोवीस यांची पालखी यांचं आगमन सासवड शहरात दोन तारखेला होणार आहे. त्या अनुषंगाने आपण एक तारखेपासूनच डायव्हर रोड डायव्हर्जन करणार आहोत. अ, सदर बंदोबस्तासाठी माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक बारामती सो ते हजर राहणार आहेत. अ, बंदोबस्त कामी चार डी वाय एस पी, तेरा पी आय, साठ A S I आणि P S I, A P I आणि पी एस आय, पाचशे शहाण्णव पोलीस अंमलदार, चारशे होमगार्ड, एस आर पीच्या चार तुकड्या, आर सी पीची एक प्लॅटून, क्यू आर टीचे एक एक दल आणि एन सी सीचे आपण एक शंभर विद्यार्थी घेणार आहोत.
हं. अच्छा. अ, साधारण किती दिवस असणार आहे पुरंदरमध्ये, सासवडमध्ये पालखी मुक्कामी?
सासवडमध्ये दोन तारखेला पालखीचं आगमन होणार आहे. त्या दिवशी सासवडचा अ, पालखी तळ क्रमांक एक इथे त्याचा मुक्काम राहील.
हं. हं. हं.
तीन तारखेलाही मुक मुक्काम आहे. चार तारखेला सकाळी अ, सहा ते सातच्या सुमारास अ, पालखीचं प्रस्थान जेजुरीकडे होईल.
अ, सोपानदेव पालखीचं काय सांगाल? संत सोपानदेव.
सो संत सोपानदेव पालखीसाठी यावेळी एक वे- वेगळा बंदोबस्त देण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी एक पी आय व पंधरा कर्मचारी अ, देण्यात आलेले आहे.
हं. अ, तुमची पहिलीच पालखी आहे सर ही अ, सासवडमधली. अ, काही अगोदर तुम्ही कधी पालखीचा बंदोबस्त केला होता किंवा तुम्ही हे संत तुकाराम आणि नामदेवांच्या पालखीला, सर ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीला कधी बंदोबस्त केलेला आहे का?
हो, पुणे शहरला असताना पोलीस उपनिरीक्षक म्हणून मी अ, पालखीचा बंदोबस्त केलेला आहे.
काय अनुभव असतो पालखीच्या वेळेला?
अ, त्या पालखीत अ, भक्तिमय वातावरण असतं आणि फार एक वेगळा चांगला अनुभव येतो अ, लोकांची सेवा करण्याचा.
आता तर तुम्ही तर सासवडमध्येच आहात आणि दोन अ, मुक्काम अ, सासवडमध्ये आहे पालखीचे, अ, ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे. अ, काय सांग संदेश द्याल तुम्ही जनतेला?
लोकांचं फक्त एवढाच संदेश देईल मी की वाहतुकीच्या नियमाचं पालन करा. वाहतुकीचा अडथळा आला तर पालखीचं पालखीमध्ये जे गाड्या जातात त्यांनी अडथळा निर्माण होतो आणि ट्रॅफिक जाम होतो. त्या अनुषंगाने फक्त वाहतूक नियमन करावे आणि शिस्तीचं पालन करावे. धन्यवाद.
आपल्या अ, सासवड हद्दीतून ज्या वेळेला संत सोपानदेवांची पालखी अ, पंढरपूरकडे प्रस्थान होत असते त्यावेळेला तो तो रूट पाहिला आहे का तुम्ही? काय पाहणी वगैरे केली की त्या रूटची?
हो, पाहणी केलेली आहे रूटची आणि त्या अनुषंगाने बंदोबस्ताचं नियोजन करण्यात आलेलं आहे.
त्या दिवशी खूप गर्दी असते, कारण अ, गावातले लोक पण त्या पालखीसोबत जातात, संत अ, सोपानदेवांच्या पालखीसोबत. तर त्या पालखीसोबत जाणाऱ्या लोकांना तुम्ही काय संदेश द्याल?
पालखीसोबत आमचे जे पोलीस कर्मचारी असतात त्या त्या त्यांना पालखी जेव्हा प्रस्थान होते त्यावेळी त्यांचं त्यांचं कसे कसे काय त्यांना पा पालखीला सुखरूपपणे बा बाहेर काढायचे त्या अनुषंगाने त्यांना एक आम्ही ब्रिफिंग ठेवणार आहोत.
हं. हं.
त्यावेळी त्यांना सूचना देणार आहोत.
धन्यवाद सर.